ठिकाणी म्हणल्या जाते की वंचितच्या मताचं विश्लेषण होतं आहे, डिवायजन होतं, त्यामुळे भाजपला साथ दिली जाते, भाजपची वोटिंग भाजपला निवडून सत्तेमध्ये बसतंय. तर या डिवायजनबद्दल आपण खरंच वंचितच्या वोटिंगने याचा फायदा भाजपला होईल का?
याचा फायदा भाजपला होणारच नाही. तुम्हाला सांगतो, परभणीचा खासदार तुम्ही विचारला त्याचा प्रश्न, एक शेतकऱ्याचा मुलगा पाहिजे आणि शेतकऱ्यामध्ये हाक दिली तर त्याने पळत यायला पाहिजे, असा परभणीचा खासदार पाहिजे. राहिलं तुम्ही म्हणले प्रश्न याचा कशाचा, म्हणजे मत विभागाने, तुम्हाला एक सांगतो, हे जे संपूर्ण एक रात्रंदिवस हे माझ्यासोबत वंचित जे कार्यकर्ते आहेत ते कशाला उगाच दुसऱ्याला मतदान करणार. आता तुम्ही बघा, आज आपण इथं पाऊस चालू आहे, अगोदरच मेसेज टाकला होता शेतकऱ्यांना तुमची हळद कांदा झाकून ठेवा. मग हे शेतकरी मला विचारणार का? नाही विचारणार. मग कोणा कोण वाचू शकतो? तर एक शेतकऱ्याचा मुलगाच वाचू शकतो, एक शेतकऱ्याचा मुलगाच सगळं वाचू शकतो. म्हणून परभणीचा खासदार शेतकऱ्याचा मुलगाच पाहिजे.
पंजाबराव कोणते मुद्दे घेऊन प्रचाराचा धुरा महाराष्ट्र परभणी लोकसभेमध्ये गाजवणार आहे आणि पंजाबराव कोणता विषय घेऊन जनतेला मताकडे आकर्षित करणार?
मी जे मत मी जे मुद्दे मांडणार आहे तुम्हाला सांगतो, आपल्या परभणी जिल्हा आहे बघा, हे जिल्हा म्हणजे निसर्गानं श्रीमंत आहे, म्हणजे निसर्गानं श्रीमंत आहे. इथं कोणाला लढायची गरज नाही पडली. तुम्हाला सांगतो, परभणी जिल्ह्याला विद्यापीठ आलंय, काही भांडून नाही आलं, काहीच नाही. परभणी जिल्ह्याला दोन रेल्वे जंक्शन आहेत, ते मु असे मुळातच भेटले. बघा, बीड जिल्ह्याला आणखी रेल्वे नाही. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यातून पाच नद्या वाहतात, लातूरमधून एकच नदी होती, म्हणजे निसर्गाची देणगी आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्हा परभणी जिल्ह्याला शेतकऱ्यासाठी तीन धरणाचं पाणी येते, ज्या आपलं दुधनाचं येतं, येलदरीचं येतंय आणि नाथसागरचं येतंय. म्हणजे निसर्गानं सगळ्या गोष्टी काही. आणि विशेष म्हणजे तुम्ही ऑब्झर्व करा, सगळ्या महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्याची जमीन सुपीक आहे आणि हे सगळ्या निसर्गाने गोष्टी भेटलेल्या आहेत. आणि हे हे करत असताना शेतकऱ्याला म्हणजे कोणताही नेता असा, आणि इथलं राजकारण असं आहे, सगळं सेटलमेंट मॅनेजमेंटचं राजकारण आहे. मॅनेजमेंट म्हणजे कसं, आमदारकी एकानं करायची, खासदारकीला एकाला करायचं, जिल्हा परिषद एकाला द्यायचं, चेअरमन एकाला करायचं, म्हणजे सगळं मॅनेजमेंट आहे. पण मी आल्याच्या नंतर हे सगळं चित्रच बदलून जाणार आहे. आणि शेतकरी मला शंभर टक्के सर्व शेतकऱ्याला माझी विनंती आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी तुमचे रात्रंदिवस मात्र तुमचं नुकसान होऊ देणार नाही. फक्त तुम्ही मला फक्त या पावसारूपी मताचा पाऊस पाडावा, मी सगळ्याची विनंती करतो.
आपण एक लोकसभेचे उमेदवार आहे सध्याला. चंद्रपूरमध्ये मुनगंटीवार यांनी स्त्रियांबद्दल खालच्या पातळीवर बहीण भावाचं नाताचं एक उल्लंघन स्टेटमेंट दिलं होतं. त्या ठिकाणी ह्या देशाचे पंतप्रधान देखील त्या सभेला, प्रचार सभेला उपस्थित होते. वंचित कडून त्या घटनेकडे कसं बघणार आहे आणि त्याचा निषेध कसा नोंदवणार?
ती त्यांनी आचारसंहिता पाळायला पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगतो, भविष्यामध्ये या म्हणजे हे जे मतदानामध्ये उभं आहे ना, जाती जातीमध्ये कधी तेढ निर्माण होऊ देणार नाही, हे माझा शब्द आहे.
वंचित बहुजन आघाडीचा असा काय फॅक्टर होत,
आणि सगळ्यांना, स्त्रियांना, सगळ्यांना माझा पाठिंबा राहील,
वंचित फॅक्टर परभणी जिल्ह्यात चालन का?
चालणार बिलकुल. यावेळेस तुम्हाला सांगतो, बदलाची लाट आहे. तुम्हाला एक सांगू इच्छितो बघा, ज्या दिवशीपासून मी फॉर्म भरला, हे निसर्ग माझ्याला मतदान करण्यासाठी वरील, आज बघा विजेचा गडगडाट चालू आहे, म्हणजे कोण फटाकड्या रुपये विजा चालू आहेत आणि मता रुपये असा पाऊस पडणार आहे, म्हणजे हे निसर्ग सांगायला आहे. आणि तुम्हाला एक आणखीन एक सांगू इच्छितो, जोपर्यंत सव्वीस तारखेपर्यंत आहे, तोपर्यंत परभणी जिल्ह्यात असंच पावसाचं वातावरण राहणार आहे आणि हे असं कंटिन्यू चालू चालूच राहणार आहे, म्हणजे शेतकऱ्याला असं जागृत करतच राहणार आहे.
परभणी जिल्ह्यातील पाण्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, ते अद्यापही प्रलंबित आहेत. कोणताही प्रश्न मार्गी लागलेला नाही. जे माजी या ठिकाणचे जे दोन टर्म या ठिकाणी लोकप्रतिनिधी होते त्यांनी आता पाण्यासंदर्भात एक निवेदन जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि सध्याचं बघू शकता त्यांनी आता हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे सगळे विषय हे विषय घेऊन आपण परभणी जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने विकास करणार आहेत आणि काय परिवर्तन होणार आहे? परभणी जगात जर्मनी, भारतात परभणी पुरती नावापुरतीच आहे.
मी जे समजा ते एक अभ्यास केला होता, म्हणजे परभणी कसं असावं तुम्हाला सांगतो. परभणी जिल्ह्यासाठी म्हणजे जालना आणि परभणीसाठी खरं तर एक विमानतळच पाहिजे, म्हणजे ते देखील मी लिहून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या परभणी जिल्ह्याला म्हणजे नुसती एम I D C नुसती नावाला आहे, कोणते उद्योगधंदे चालत नाही. जर एम I D C झाले तर सगळ्या शेतकऱ्याला रोजगार भेटत, सगळ्याला रोजगार भेटत, म्हणजे गरिबांना रोजगार भेटत. म्हणजे एम I D C नाही. पाण्याचा प्रश्न खूप बिकट आहे. सांगायचं झालं तर आता मी ह्या sonpeth रस्त्याने आलो तर खूप म्हणजे रस्त्याला गाडी सुद्धा चालना गेली. मी छोटी गाडी आणली होती ती तिथंच अडकली सोडून दिली. म्हणजे खूप अशी दैनंदिन अवस्था आहे. हे सगळे प्रश्न उपस्थित करण्यासाठी मला हे सगळे शेतकरी बांधव संसदेत पाठवणार आहे.
sonpethच्या मतदारांना आपण काय आवाहन करणार आहेत, जे वोटिंग करायची कशा पद्धतीने करायची आणि कसा प्रतिनिधी निवडायचा ह्या संदर्भात काय आवाहन करणार?
sonpethच्या सर्व sonpeth या ठिकाणी आल्याच्या नंतर सर्व मतदार बंधूला एक विनंती, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझं चिन्ह तासाला योगायोगानं बघा, पंजाब तंत्र आणि दबई यंत्र. दबई यंत्र म्हणजे दबई म्हणजे आता इथून यापुढं म्हणजे आता येणाऱ्या सव्वीस तारखेला सगळ्याला दाबून टाकणार आहे, म्हणजे आणि मीच वर येणार आहे.
तर हे हे होते आपल्यासोबत पंजाबराव डक विकासाचा दुरा घेऊन लोकसभेमध्ये सध्या जाण्यासाठी sonpeth या ठिकाणी प्रचारार्थ या ठिकाणी आले होते. खरंच परभणी जिल्ह्याचा विकास होणार का, पंजाबराव डक हे लोकसभेमध्ये जाणार आहे का हे आपल्याला पाहावंच लागेल. मी आशिष मुंडे सर, कॅमेरामॅन महादेव नरवटे, sonpeth.